त्यांना सांगा इकडे या.
आपा
बोला.
घराला वर लागली म्हणून इथं आम्हाला उघडून दिली शाळा, इथं येऊन बसला.
आम्हाला झोपाई नाही, बसाई नाही.
झोपाय ना, सगळं घर ओलं झालंय, आमच्या घराने पाणी शिरलंय.
हं, समजा वल वल झालंय आम्हाला, झोपाईना, बसाईना, राहाईना.
कुटुंब आमचं सगळं पाण्यात आहे बघा. बसला इथं येऊन आम्हाला शाळा उघडून दिली. बसला येऊन लेकरं बाळ घेऊन सगळी सोय केली.
समधी सोय केली आमची खाय जेवणाची, चहा पाण्याची.
चहा प्यायला आता जेवणाचं चालू आहे करायला, उशिरा का होईन पण मिळणार आहे जेवण हे आम्हाला.
हं. समधी सोय केली या.
हां, सगळी सोय केली आमची.
कमरेचं पाणी आहे.
पाणी आहे म्हणून येऊन बसला इथं.
हा, घराने पाणी, आम्हाला बसाई नाही आणि झोपाई नाही.
सगळे आलते न बघून गेले घरातल्या ओली लागलेल्या, फोटो काढून नेलाय ओली लागलेल्या घरातल्या आमच्या फोटो काढून घेतलं.
सकाळी आलं होतं.
हां,
म्हणा आता.
तसेच साहेब आले ते सकाळी बघून गेले ते घर हे आमचे म्हणल्यावर आम्हाला इथं शाळा उघडून दिली, इथं बसला येऊन लेकरं बाळ.
जिल्हा परिषदच्या शाळा उघडून दिली, इथं बसला घरात पाणी आहे, गुडघ्या इतकं पाणी घरात आहे, माल भिजला आहे म्हणून इकडं आणून टाकलंय.
हं, समधी आमची सोय केली.
जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे, जेवणाची सोय झालेली आहे, चहा पाणी झालंय. हां, बघून गेले ती, फोटो काढून घेऊन गेले ते.
बोललो का?
माझं कमरा इतकं घरात पाणी आहे.
सकाळी पाणी करा त्या जेवणाची ते सोय झाली, तर शाळेत राहिला. घराने पाणी शिरले.
घराची काय पडझड वगैरे झाली का?
पडझड झाली आता गुडघे इतकाला पाणी घरात आहे सगळं.
पडली की आमचं
हां.
दिवाणवर असं मांडले, खुर्चीवर
पडलंय आमचं बी.
हां.
मांडले.
हां.
लेकरं बारके बारके आहे, दोन तीन लेकरं आजारी पडलेत आमच्या घरी.
हां.
हा, पाण्यानं गारव्यानं तसं झालंय.
गेलेत सकाळी.
राहण्याची जेवणाची व्यवस्था कुठं केलेली आहे सांगा.
इथे शाळेवर केली.
बोला.
शाळेवर केली.
हं. जेवणाची सोय हे झाली सांगा.
हा, जेवणाची चहा पाणी केले.
हं.
जेवणाची बी सोय केली, उपासवाल्याची सोय केली.
हं.